shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर अर्बन बँकेचे तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी नवीन गांधी यांचा अटकपूर्व जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायाधीश एम एच शेख यांनी नामंजूर केला आहे. पिंपरी चिंचवड शाखेतील बावीस कोटींचा कर्ज घोटाळा, रिझर्व्ह बँकेच्या आदेशांचे पालन न करणे या बाबीकडे दुर्लक्ष करणे भोवले. आर्थिक गुन्हे शाखेने गुन्ह्याचा तपास करून जिल्हा न्यायालयात दोषारोप पत्र दाखल केले आहे. नगर अर्बन बँकेचे तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी नवीन गांधी यांनी अटकपूर्व जामीन मिळावा याकरता न्यायालयात अर्ज दाखल केला होता. मूळ फिर्यादी व बँक बचाव कृती समितीचे अध्यक्ष राजेंद्र गांधी यांच्या वतीने ज्येष्ठ विधिज्ञ अभिजित पुप्पाल यांनी न्यायालयासमोर बाजू मांडली. महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षेच्या पहिल्या पेपरला सहा हजार सहाशे सव्वीस तर दुसऱ्या पेपरला सहा हजार पाचशे तीस परीक्षार्थी उपस्थित होते. जवळपास पस्तीस टक्के म्हणजे साडेतीन हजार परीक्षार्थींनी परीक्षेकडे पाठ फिरवली. परीक्षा उपकेंद्र अहिल्यानगर शहरात असल्यामुळे रिक्षा चालकांची, हॉटेल मालकांची चांदी झाली. महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या वतीने महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा घेतली जाते. त्यानुसार काल या परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. अहिल्यानगर येथे परीक्षा केंद्र असल्यामुळे केंद्र प्रमुख तथा निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांनी परीक्षार्थींची संख्या विचारात घेऊन अहिल्यानगर शहरातील Pemraj Sarda, New Arts, Ahmednagar college, residential junior college, Sitaram Sarda Vidyalaya, Bhausaheb Firodia, icon public school अशा अठ्ठावीस केंद्रांवर नियोजन करण्यात आले होते. आमदार संग्राम जगताप व आमदार राम शिंदे यांना राज्य मंत्रिमंडळात समावेश करावा यासाठी गोदड महाराज मंदिरात रिपब्लिकन पक्षाच्या आठवले गटाचे उत्तर महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष प्राचार्य शशिकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली महाअभिषेक महाआरती करून साकडे घालण्यात आले. महायुती सरकारने राज्यात मोठे यश मिळवले. पाच डिसेंबर रोजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व मंत्रिमंडळ अस्तित्वात येणार आहे. या पार्श्वभूमीवर अनेक आमदार मंत्रिपदासाठी प्रयत्नशील आहे. तसेच या आमदारांचे समर्थकही देवाला प्रार्थना करताना दिसत आहे. रिपब्लिकन पक्षाच्या आठवले गटाच्या वतीने ग्रामदैवत सद्गुरू गोदड महाराजांच्या मंदिरात जाऊन आमदार संग्राम जगताप व आमदार राम शिंदे यांना मंत्री करण्यासाठी साकडे घालण्यात आले. त्यासाठी महाभिषेक व महाआरती करण्यात आली.
खेळांकडे फक्त स्पर्धा व मनोरंजन म्हणून पाहू नका. खेळातूनच यशस्वी नागरिक घडवण्याची पायाभरणी होते. खेळात जय पराजय हा अविभाज्य भाग आहे. इतिहास पराभवाची नोंद घेत असतो, त्यासाठी संघर्ष त्या उच्च दर्जाचा असला पाहिजे, असे प्रतिपादन जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी केले. ahmednagar एज्युकेशन सोसायटीच्या शाळांच्या संयुक्त खेळ मेळाव्याचे उद्घाटन प्रसंगी राकेश ओला हे बोलत होते. यावेळी संस्थेच्या प्रमुख कार्यवाह छायाताई फिरोदिया, विश्वस्त मंडळाचे सदस्य गौरव मिरीकर, सल्लागार मंडळ सदस्य भूषण भंडारी, भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूलचे मुख्याध्यापक उल्हास दुगड, रुपीबाई बोरा हायस्कूलचे मुख्याध्यापक अजय बारगळ, अशोक भाऊ फिरोदिया इंग्लिश मीडियम स्कूलचे मुख्याध्यापक प्रभाकर भाबड, अध्यापक विद्यालयाचे प्राचार्य संदीप उबाळे, नवीन मराठी शाळा विश्रामबाग मुख्याध्यापिका विनीता गोत्राळ, अशोक संयुक्त प्रशालेच्या मुख्याध्यापिका उज्ज्वला कळमकर आदी उपस्थित होते. शहरात रस्त्याच्या कडेला, चौकात, इमारतींवर, विजेच्या खांबांवर, मैदाने तसेच जागा दिसेल तिथे गल्लोगल्लीत लोखंडी अँगल लावून फ्लेक्स लावलेले दिसत आहे. यातील सर्वाधिक फ्लेक्स हे राजकीय नेते व त्यांच्या कार्यकर्त्यांचे आहे. या राजकीय फ्लेक्सबाजीने शहराला अक्षरशः विद्रूप स्वरूप प्राप्त झाले आहे. या अनधिकृत फ्लेक्सवर महापालिका प्रशासन कधी कारवाई करणार असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.